अलीकडच्या काळामध्ये घेतलेत ते सांगायचं म्हटलं तर वेळ कमी पडेल, पण त्याच्यात लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आली. समोर माझ्या महिला आहेत, त्यांच्या नेमकं चेहऱ्यावर ऊन आहे, मी उन्हाच्या विरुद्ध बाजूला आहे. मला थोडंसं वाईट वाटतं, सभाचा मंडप तिकडं असता तर माझ्या मायमाऊलींना मलाही चांगलं बघता आलं असतं, मी पण त्यांना चांगलं बघू शकलो असतो. हरकत नाही, पुढच्या वेळेस ती दुरुस्ती करा. पण महिलांनो, मायमाऊलींनो, आत्ता तुम्हाला जसं रक्षाबंधनाचे आम्ही एकनाथरावांनी, देवेंद्रनी जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये दिले, दिले की नाही? त्याच्यानंतर सप्टेंबरचे दीड हजार आले, आले का नाही? आता ज्या महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबर सुरू व्हायचा आहे, आज तारीख आहे एकोणतीस, अजून दोन दिवसांनी नोव्हेंबर सुरू व्हायचा आहे. आता ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये आलेल्या महिलांनी हातवर करा. तेव्हा का इतक्या महिलांना आज पैसे आले. आज आम्ही बोलतो तसं वागतो, आमचं काम बोलतं. आम्ही कुणाचा त्या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम करत नाही. करेक्ट कार्यक्रमाने या माझ्या मायमाऊलींना पैसे मिळणार नाही. करेक्ट कार्यक्रमाने माझ्या इथल्या तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार नाही. करेक्ट कार्यक्रमाने माझ्या इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही. करेक्ट कार्यक्रमाने या भागातले प्रश्न सुटणार नाही. अरे सांगायला फार सोपं आहे, करेक्ट कार्यक्रम करतो. अरे काय करेक्ट कार्यक्रम करतो? जनताच्या मनात का करेक्ट कार्यक्रम करायचं माझ्याही हातात नाही आणि त्याच्याही हातात नाही आणि कुणाच्या हातात नाही. या बसलेल्या जनतेच्या हातात आहे कुणाचा कार्यक्रम करायचा आणि कुणाचा नाही. आज माझ्या मायमाऊलीचा आहे, माझ्या मायमाऊलींना विचारा, ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आम्ही दिले. आज रक्षाबंधनाचे पैसे जसे मागे दिले तसे भाऊबीजेचे पैसे दिले. इतका त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो. आता ओवाळताना मी मायमाऊलींना विचारलं, बहिणींनो पैसे आले का? आले दादा आले, अकाउंटला आले, पैसे आले. समाधान आहे. आणि महाराष्ट्रात आहे, हे काही फक्त वाळव्यात इस्लामपूरला नाही, माझ्या शिराळ्यात आहे, माझ्या सांगलीत आहे, माझ्या आटपाडीला आहे, तासगावला आहे, कवठे महांकाळला आहे, सगळ्या भागामध्ये. तेच आम्हाला पाहिजे होतं. पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आम्ही त्यांच्या अकाउंटला पाठवतो. मधी कुठली मध्यस्थी नाही, भ्रष्टाचार व्हायचं कारण नाही. डायरेक्ट आधार कार्डची लिंकअप, पैसे क्लिक बटन दाबलं की डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला जातात. तुम्हाला माहिती आहे, आता दोन कोटी तीस लाख महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपयाप्रमाणे पैसे गेले. दोन कोटी तीस लाख.
श्रेष्ठ आहे. आज तिला बाजारात जाताना इतके दिवस नवऱ्याचा दम असायचा, ए हे घेऊन ये ते घेऊन ये. तिनं तिच्याकरता काहीच घ्यायचं नाही, नवऱ्याकरता, मुलांकरता, मुलींकरता, सासू करता, सासऱ्याकरता. अरे तिला पण काहीतरी जीव आहे ना, तिलाही वाटतं ना मी काहीतरी इस्लामपूरच्या बाजारात जाऊन काहीतरी घ्यावं. त्याचा कधी विचार झाला का? आणि शहाणे माझे विरोधक म्हणतात आम्ही सत्तेवर आल्यानंतर महिला योज लाडकी बहीण योजना बंद करू. अरे काय तुझ्या काकाची आहे काय बंद करू? यामध्ये या योजना चालू ठेवायच्या का बंद करायच्या ते माझ्या माय माऊलींच्या हातात आहे. माय माऊलींनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करू नका. ही योजना महायुतीनं आणली. महायुतीच्या तीन खुणा आहेत, एक काही ठिकाणी घड्याळ, काही ठिकाणी कमळ आणि काही ठिकाणी धनुष्यबाण. ह्या तीन खुणा तुमच्या तुमच्या भागात असतील तिथं तुम्ही इथं घड्याळाचं बटन त्या ठिकाणी दाबा, तिथं शेजारी शिराळ्याला कमळाचं बटन दाबा, जिथं धनुष्यबाण असेल, मला वाटतं इकडं आटपाडी आणि त्या भागामध्ये विटा आटपाडीला तिथं धनुष्यबाण आहे ते दाबा. मी आज तुम्हाला सांगतो, पुढं पाच वर्ष तुमच्या योजना चालू होण्याचा शब्द अजित पवार म्हणून मी तुम्हाला देतो, कारण मी राज्याचा अर्थमंत्री आहे. आज काही जण म्हणतात हे माझ्या बहिणींच्या मायमाऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद ह्या विरोधकांना सहन होत नाही, ही योजना बंद करण्यासाठी कोर्टात गेले. ते सुनील केदार, सदाभाऊ खोतांना माहितीये, माजी मंत्री, कोर्टात त्यांची माणसं पाठवली. अरे काय तुम्ही असताना तुम्ही दिलं नाही, आम्ही दिलं तर तुमच्या पोटात दुखतंय. आता हे म्हणतात नवीनच अफवा उठवली. आता ही योजनेला स्टे आला, दाखव बरं मला स्टे कुठं आलाय. काही पण सांगायचं स्टे आला, अजिबात स्टे आलेला नाही. योजना देताना मी मागचा पुढचा सगळा विचार केलेला आहे. मी पहिलाच अर्थसंकल्प दिला नाही, दहा वेळेला राज्याचा अर्थसंकल्प दिलाय. आणि हा देत असताना आपलं एकंदरीत उत्पन्न किती आहे, आपला खर्च किती आहे, पगाराचा किती आहे, पेन्शनचा किती आहे आणि कर्जाचा व्याजाचा किती आहे, हे सगळं बघितलं आणि त्याच्यातनं ही योजना बसवलेली आहे. ही बंद करण्याकरता नाही, माझ्या माय माऊलींना आर्थिक सक्षम करण्याकरता, सबल करण्याकरता, तिला तिचा हक्क देण्याच्या करता आणलेली आहे. त्यामुळं माझ्या महिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, अजिबात इतरांचं ऐकू नका. आता काय विरोधकांना मुद्दा राहिला नाही आणि त्याच्यावर काही पण सांगतात, काही पण नवीन काढतात. जसं मागे सांगितलं संविधान बदलणार, उलट नरेंद्र मोदी साहेबांच्या शपथविधीला मी गेलो होतो राज्याच्या वतीनं, मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी होते, अनेक सहकारी होते. तिथं संविधान वर ठेवलेलं होतं राष्ट्रपती भवनात आणि त्या संविधानाचं त्यांनी दर्शन घेतलं आणि नंतर शपथ घेतली. एवढा आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो का? तुम्ही आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या सहकाऱ्यांना दुखवण्याचा प्रयत्न करतात.
का त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने सरकारच्या बद्दल बदनामी करण्याचा प्रयत्न करतात? ठीक आहे ना, मी माझी मतं मांडील, त्यांनी त्यांची मतं मांडावीत, जसं पटेल जनता त्याला मतदान करेल. पण कारण नसताना वेगळ्या पद्धतीने सरकारच्या बद्दल बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे ना, मी माझी मतं मांडील, त्यांनी त्यांची मतं मांडावीत, जसं पटेल जनता त्याला मतदान करेल. पण कारण नसताना माझ्या अल्पसंख्याक समाजाला त्या ठिकाणी घाबरवतात. अरे हे सरकार आलं तर तुमचं काही खरं नाही का? खरं नाही राहत नाहीत का ते? काय खरं नाही? आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही पण सरकारमध्ये आहोत ना.